इचलकरंजीतील महापालिकेच्या इंग्रजी शाळेमध्ये विशिष्ट धर्माची प्रार्थना सुरू होती. त्याबाबत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी महापालिका आणि पोलिसांकडे तक्रार केली. दरम्यान दोन्ही समाजाचे नागरिक शाळेसमोर जमले. शाळेत विशिष्ट धर्माची प्रार्थना करणं बेकायदेशीर असल्याचं हिंदुत्ववाद्यांनी सांगितलं. त्यावेळी दोन गटात वादावादीचा प्रकार घडला. अखेर पोलीस आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नियुक्त केलेल्या गस्ती पथकानं घटनास्थळी धाव घेऊन हस्तक्षेप केला. त्यानंतर हा तणाव निवळला. इचलकरंजीतील BSNL कार्यालयासमोर महापालिकेची शाळा आहे. महापालिकेनं ही शाळा जीजस इंग्लिश मीडियम स्कूलला भाडेतत्वावर चालवायला दिली आहे. या शाळेमध्ये रविवारी सकाळी काही नागरिक प्रार्थना करण्यासाठी जमले होते. एकीकडे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असताना महापालिकेच्या शाळेचा वापर धार्मिक कारणासाठी होत असल्यानं काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला आणि महापालिका तसंच पोलिसांकडे तक्रार केली. दरम्यान त्या शाळेत हिंदुत्ववादी आणि प्रार्थनेसाठी जमलेल्या लोकांमध्ये शाब्दिक वाद झाला. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांनी घटनास्थळी येऊन प्रार्थनेसाठी आलेल्या लोकांकडे परवानगीची मागणी केली. त्यावेळी संबंधित शाळेकडून तोंडी परवानगी घेण्यात आल्याचं सांगण्यात आलं. त्याचवेळी महसूल विभागानं नेमलेल्या गस्ती पथकानंही शाळेत येऊन माहिती घेतली. तणाव वाढू नये यासाठी पोलिसांनी दोन्ही समाजाच्या नागरिकांना शाळेतून बाहेर जाण्याच्या सूचना केल्या. या सगळ्या प्रकारामुळं काही काळ इचलकरंजीत तणावाचं वातावरण होतं.